अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावामधील प्रवरा नदी पात्रामध्ये 22 मे रोजी 2 युवक पोहण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या शोध कार्यासाठी धुळे येथून SDRFची टीम सुगाव बुद्रुक इथे काल उशिरा दाखल झाली होती, पण त्यांच्यावर देखील काळानं घाला घातला. 23 मे रोजी सकाळी 7च्या सुमारास 5 जवानांची नदीमध्ये बोट उलटून त्यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामध्ये 4 जण SDRFचे जवान तर एक स्थानिक तरुण असल्याची प्राथमिक माहिती मिळते. एकूण 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 4 जणांचे मृतदेह शोधण्यास प्रशासनाला यश आलंय. इतर 3 जणांचे मृतदेह अजूनही हाती लागले नाहीयेत. या घटनेमुळे आता परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येनं अनेक जण बुडून मृत पावले आहेत, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी अकोले पोलीस, अकोले आरोग्य यंत्रणा आणि रुग्णवाहिका मोठ्या संख्येनं दाखल झाल्या आहेत. अजूनही नदीपात्रामध्ये बेपत्ता व्यक्तींचा शोध सुरूच आहे. नदीपात्राच्या दोनही बाजूंनी मयत झालेल्या व्यक्तींचे नातेवाईक आणि ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात दाखल झाले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मदत कार्याला वेग मिळण्यासाठी प्रशासनाला सूचना आणि जिल्हा पातळीवरनं अजून मदतीसाठी सूचना करण्यात आल्या आहेत. या नदीपात्रामध्ये या अगोदर अशा घटना घडल्या आहेत. ज्या ठिकाणी पाणी अडवण्याचा बंधारा घातला आहे त्या ठिकाणी पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे तिथे अशा घटना घडतायत, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. सचिन खरात, सी 24 तास, अकोले.